सर्वप्रथम मी शाहूवाडी तालुका युवा प्रतिष्ठानचं आभारी आहे की मला या ठिकाणी बोलवलं आणि मी फक्त शाहूवाडीचाच आहे, त्यामुळे हे शक्य आहे की मी म्हणजे धनंजय कमलाकर सर यांच्याबरोबर ती स्पेस शेअर करू शकतो या ठिकाणी. हे माझं खूप मोठं भाग्य आहे. त्याचबरोबर ती म्हणजे मी सध्याच सर्व्हिसमध्ये गेलेलो आहे आणि माझ्याकडून असं काही सोसायटीसाठी एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन नाही आहे की मी इथे तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करेल आणि तुम्ही माझा म्हणजे एक गाईड म्हणून तुम्ही मला माझ्याकडे बघाल. पण मी एकच केलेलं आहे की एक फक्त आत्तापर्यंत परीक्षा क्रॅक केलेलं आहे, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त माझं काही योगदान नाही आहे. मी सर्वात प्रथम ह्या ठिकाणी जमलेल्या 10वी आणि 12वीची पर्टिक्युलरली मुलं आहेत त्यांचं अभिनंदन करतो की या ठिकाणची जर मी परिस्थिती बघितली तर ह्या अशा परिस्थितीमधून यांनी त्या प्रकारचं शिक्षण घेतलं आहे आणि त्यांच्या अचिव्हमेंट ही खूपच मोठी आहे. त्यामुळे तर टाळ्या होऊ जाऊन द्यात तुमच्यासाठी. मी स्वतःबद्दल सांगायचं झालं तर माझं नाव आशिष पाटील, मी साळशी गावचा रहिवासी आहे. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण हे विद्यामंदिर विरवाडी या ठिकाणी झालं होतं. माझ्या शाळेत म्हणजे माझ्या वडिलांच्या शाळेमध्ये तिथे झालं होतं. त्यानंतर म्हणजे सांगायचं झालं की मी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलो होतो मराठी मीडियममधून 10वीपर्यंत. त्यानंतर मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. बट प्रत्येक वेळी मी डिसिजन घेतलो की मला नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये माझ्या पॅरेंट्सने मला खूप सहकार्य केलं. काही डिसिजन असू दे, त्याने मला कधीच स्वतःची इच्छा सांगितली नाही की तू UPSC कर किंवा तू हे कर. मला फक्त एकदा 10वीमध्ये असताना मला वडील बोलले होते की डॉक्टर बनण्यासाठी ट्राय कर, पण मी ते डायरेक्टली धुडकावून लावलं की मला डॉक्टर नाही बनायचं आहे की मला इंजिनियर बनायचं आहे. हा माझा स्वतःचा डिसिजन होता. त्यामुळे मी फक्त आता थोडं एज्युकेशनचं महत्त्व सांगतो की एज्युकेशन ही एक अशी गोष्ट आहे ना की ते तुमचे स्वतःचे डिसिजन तुम्हाला घेण्यासाठी ते एम्पॉवर करतं. आणि हेच म्हणजे फक्त 10वी 12वीचे जिथे मुलं बसलेले आहेत त्यांनी स्वतःचे डिसिजन स्वतःच घ्या, म्हणजे भविष्यात पण घ्यावेत आणि त्यासाठी पालकांनी त्यांना सहकार्य करावं, या एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. मी 2019मध्ये माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग संपल्यानंतर मी UPSC करण्याचा डिसिजन घेतला. यापूर्वी मी म्हणजे माझ्या सेकंड अटेम्प्टमध्ये दानिक्सच्या सर्व्हिसमध्ये होतो, that is Delhi and Andaman Nicobar Island Civil Service. Me SDM म्हणून नॉर्थ दिल्ली डिस्ट्रिक्टमध्ये काम पाहिलं. त्यानंतर माझ्या थर्ड अटेम्प्टमध्ये I got selected for IPS in Rajasthan cadre. आणि ह्या वर्षी पण मी एक्झाम दिली आणि I got 147 rank and expecting IAS. So हा माझा खूप ब्रीफ प्रवास आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जसं मी एज्युकेशनचं महत्त्व सांगितलं, एज्युकेशनमुळे तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण येईल, डिसिजन मेकिंगची पॉवर येईल आणि तुमचे स्वतःचे डिसिजन तुम्ही स्वतः घ्याल आणि ते एका वेगळ्या आणि एकदा चांगल्या डायरेक्शनला असतील. यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि ते माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.